सर्वांना सादर जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय भीम. आज पुसद येथे आपल्या उमेदवार, महायुतीच्या उमेदवार सौ राजश्रीताई पाटील यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेता सुपरस्टार गोविंदा आले होते. वास्तविक पाहता त्यांचा दौरा काही कारणास्तव कॅन्सल होण्याच्या मार्गावर होता. त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळं, ते अस्वस्थ असल्यामुळं आज दौरा कॅन्सल करणार होते. पण आज सगळ्या चाहत्या वर्गांच्या भावना समजून त्यांनी आपल्या शब्दाला मान देऊन पुसदला येथे धावती भेट जरी दिली, कार्यकर्त्यांचा एक छोटासा मेळावा जरी घेतला आणि त्यांनी आपल्या सौ राजश्रीताई पाटील यांना भरघोस मतानं सगळेजण निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त केली. सर्वांना त्यांनी असं संबोधित केलं आणि आपल्याकडूनही अशी विनंती करतो की आपण मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी सौ राजश्रीताई पाटील यांना विजयश्रीचा आपण उपहार द्यायला पाहिजे अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.